तुम्ही बघू शकता आपल्या वड्या पूर्णपणे पाडून तयार झालेल्या आहे. तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, Budhavale Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी पुष्पा. आज आपण बनवतोय खरवस. आमच्या इकडे याला चिकसुद्धा म्हटलं जातं. तर अर्धा लिटर मी चिक घेतलेला आहे आणि त्याच्यासाठी मी पिठी साखर अर्धी वाटी घेतलेली आहे आणि वेलची पावडर घेतलेली आहे. तर सर्वप्रथम आपण वेलची पावडर आणि पिठी साखर या दुधामध्ये आपण मिक्स करून घेऊया आणि ते पूर्ण चांगलं हलवून घ्यायचं, जेणेकरून ती पिठी साखर आणि वेलची पावडर केलेली आहे ते त्याच्यामध्ये पूर्ण आपण हलवून चांगलं घ्यायचं. गुठळ्या वगैरे नाही झाल्या पाहिजे त्या. आपली साखर पूर्णपणे विरघळलेली आहे, पिठी साखर जी आपण घातलेली आहे ते. तर आता आपण याला कुकरला लावून घेऊया. चला तर मग पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. तर सर्वप्रथम मी कुकरचा डब्बा त्याच्यामध्ये ठेवून घेते. आणि त्याच्यावरती एक डिश व्यवस्थित बसवून घ्यायची आणि कुकरचं झाकण लावून घेऊया आणि 3 शिट्ट्या करून घेऊया आपण. याला मी मंद आचेवर ठेवून घेते. कुकर थंड झालेला आहे, तर आपण काढून घेऊया. आणि टूथपिकच्या साहाय्याने बघूया आपण, आपली वडी झालेली आहे. तर हे मी अजून थंड होऊन देते आणि मग याच्या वड्या आपण पाडून घेऊया. आपण याच्या वड्या पाडून घेऊया. लहान मोठ्या बारीक साईजच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही वड्या त्याच्या पाडून घेऊ शकता. मी तुम्हाला दाखवते.
तुम्ही बघू शकता, आपली वडी एकच नंबर स्पंजी अशी झालेली आहे. अशा प्रकारे मी सर्व वड्या पाडून घेते. तुम्ही बघू शकता, आपल्या वड्या पूर्णपणे पाडून तयार झालेल्या आहे. तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.